गुड मॉर्निंग सर्वांना, परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर सकाळचे सहा वाजलेले आहे आणि सकाळी सकाळी इकडे गॅलरीमध्ये मी थोडा वेळ उभी राहते. छान अशी झाडाची थंड हवा येते. कारण काय झालं की आता सध्या थोडं आभाळ आहे आणि ऊन पण तापते, त्याच्यामुळे खूप अशी गरमी होत आहे. कारण पाऊस आलेला नाही, एक आठवडा झाला. तर आता एक दोन दिवसामध्ये पाऊस सांगितला तर येते की नाही माहिती नाही. त्यानंतर इथे पुढे मला हे झाडायचं होतं आणि पाणी शिंपायचं होतं. तर सकाळची सुरुवात आपली हीच, सकाळी उठलं की झाडझूड, पाणी शिंपणे वगैरे डेली काम. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विदर्भातील जे खानपान आहे त्याविषयी सांगितलं होतं. तर त्याचप्रमाणे आता बाकी जिल्ह्यातील तर मला माहिती नाही आहे, पण आता मी नागपूरकडची असल्यामुळे आता इकडे अमरावती हे सासर आहे आणि नागपूर ते माहेर आहे. तर बऱ्याच काही जो भाजीपाला असतो तो इकडे अमरावतीला मिळतो, तर नागपूरला त्या वस्तू मिळत नाही आणि नागपूरला ज्या वस्तू आहे त्या इकडे मिळत नाही. कारण असं मला लक्षात आलं. कारण काय आहे की अमरावतीमध्ये तुम्हाला जांभळे किंवा काळे वांगे मिळतील भरतासाठी पण आणि भाजीसाठी पण, हिरवे वांगे मिळणार नाही. आणि नागपूरला गेलं तर तिकडे हिरवं वांगं मिळेल, तर जांभळं किंवा हे काळं वांगं खूप कमी प्रमाणामध्ये. त्याचप्रमाणे इकडे अमरावतीमध्ये शेपूची भाजी, ते बारीक चिवूची भाजी ती मिळेल, तिकडे नागपूरकडे नाही मिळणार. चिवूची भाजी तरी मिळून जाईल, पण ते पण खूप कमी प्रमाणामध्ये. त्यानंतर हे डीमार्टमधून आणलेलं सामान होतं. मला आणायची होती मिक्स डाळ, जी की ते डीमार्टमध्येच मिळते, डो सॉरी आप्प्यासाठी. आणि त्या डाळ आणण्यासाठी गेली मी, पण बाकी वस्तू घेण्यामध्ये आलं. आणि डीमार्टमध्ये गेलं की असंच होते, आपल्याला एक वस्तू घ्यायची असते, त्यासोबतच पाच सहा वस्तू घेतल्या जातात. आणि हे प्रत्येक महिलेचं होतंच तसं, कारण डीमार्टमध्ये गेलं की काही ना काही जास्तीचं घेण्यातच येतं. तर इथे मी ही मटकी आणलेली होती, सोबतच मला साबण पण आणायच्या होत्या, खादी साबण त्या डीमार्टमध्येच मिळतात, बाकी ठिकाणी मिळत असेल मला माहिती नाही, पण मी नेहमी तिथूनच आणते ती साबण. आणि मला हे डाळ, ह्या दोन गोष्टीच मेन आणायच्या होत्या, पण त्यासोबतच मग पोहे वगैरे मग सगळं घेऊन आलेली. त्यानंतर मग इथे सकाळचं चहा केलेला आहे, कारण झाडायचं होतं मला, म्हणून म्हटलं आधी ते सामान काढून घेते, म्हणजे रूम ही आवरायला बरं होते. कारण मग किचन एकदा आवरली की मग खराब होत नाही. आणि सर्व पसारा हा आधीच करून घेते cleaning करायच्या आधी. तर मी तुम्हाला आज किचन कसं cleaning करते डीपमध्ये ते सांगणार आहे. सकाळी आता चहा आणि सोबतच टोस्ट घेतलेले आहे, हे गव्हाचे टोस्ट आहे, छान आहे. चहा टोस्ट झाला की मग मला cleaning करायची आहे. आणि इथे सकाळी करायचा होता नाश्ता, बरबटीची उसळ. तर ती उसळ सकाळी आता मुलगी येते ती लगेच, म्हणून आधी करून तयार ठेवून देते, त्यानंतर मी बाकीचे कामं करत असते.
तिच्यासाठी नाश्ता केला की मग रूमची cleaning आणि बाकी कामं होतात, कारण ती आल्या आल्या तिला नाश्ता पाहिजे असतो. आणि जर आपण सकाळीच जर करायचं म्हटलं तर मग तो नाश्ता राहून जातो, बाकी कामं करायचे ठेवले तर. म्हणून आधी तिचा नाश्ता करून देते आणि नंतर बाकीची कामे. सोबतच इथे ह्या गवारीच्या शेंगा आणलेल्या होत्या, दोन तीन दिवस झालेले आहे. ह्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या, पण का कुणास ठाऊक मला असं फ्रीजमधलं भाजीपाला नाही आवडत जास्त ठेवायला. मी आणतही नाही जास्त भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, जास्तीत जास्त दोन चार दिवसाचा ठेवते. आता आत्ता फ्रीज आठ दिवसाचा जरी भाजीपाला ठेवायचा म्हटलं तरी पाहिजे तसा असा फ्रेश नाही वाटत मला. जसं की आता आधी फ्रीज नव्हतेच, जेव्हा मी लहान होती तेव्हा माझ्या इकडे फ्रीज नव्हता, तर ते भाजीपाला कसे ठेवायचे. सांबार झालं, मेथी, पालक एखादा कापड ओला करून घ्यायचे आणि त्यामध्ये असं गुंडाळून ठेवत होते. आणि वांगे, टमाटर हे एक साईड, तरी पण ते इतकं खराब होत नव्हतं कारण हवेशीर ठेवायचे. हां, वांगे थोडेसे सुकल्या जायचे पण तरी चव छान लागायची. आणि आता आपण जे फ्रीजमध्ये ठेवतो तर काय होते, ती आतून काळे पडतात, बिया वगैरे अशा काळ्या दिसतात. वरून ते फ्रेश दिसतात आपल्याला, पण जेव्हा कट करतो तेव्हा आतून असे काळसर दिसतात. टमाटरचं पण तसंच, एकदम असे कडक येतात. त्यामुळे मला फ्रीजमध्ये जास्त भाजीपाला ठेवायला आवडतच नाही. मी जास्त दिवसाचा काही आणत नाही, दोन ते तीन दिवसाचा आणते आणि ठेवत असते. त्यानंतर हे पूर्ण गॅस ओटा पूर्ण डीप क्लीन करावं लागते मला. तर ओट्याचं सामान सर्व खाली ठेवावं लागते, कारण काय आहे की सामान खाली ठेवल्याशिवाय ओटा क्लीन होत नाही आणि त्यामुळे सर्व सामान खाली ठेवून घेते, नंतरच मी ओटा क्लीन करते. त्याच पद्धतीने हे किचन पण तसंच, सगळं सामान इथलं उचलून घेते, त्यानंतरच ते पुसून घेते. आणि ओटा रोज सर्फ टाकून जर पुसला तर कसं मुंग्या किंवा मच्छर होत नाही, कॉक्रोच मच्छर तर असतातच म्हणा, पण कॉक्रोच झालं, मुंग्या कमी प्रमाणामध्ये राहतात मग. आणि वरच्यावर क्लीन असलं तर साफ होते. थोडं तेलकट वगैरे असलं तर मग ते मुंग्याचं खूप प्रमाण वाढते काही सांडलेलं असलं की. त्यानंतर किचनमधलं पण सगळं सामान मी वरती ठेवून दिलं आणि त्यानंतरच किचन पुसायला घेतली. पण आता जर आपण फ्रीजमध्ये कु कुठलीही वस्तू आठ दिवसाच्या वरती जर स्टोअर करून ठेवली तर ती थोडा तरी चवीमध्ये फरक पडतोच. तर शेंगा जरी करायच्या म्हटलं किंवा कुठली भाजी करायची म्हटलं तर दोन तास आधी आपल्याला ते फ्रीजच्या बाहेर काढून ठेवावीच लागते. आणि काढल्याबरोबर जर ते केलं तर ते व्यवस्थित शिजल्या जात नाही, म्हणजे खूप असा फरक वाटतो मला. तर ते फ्रीजमध्ये नकोच वाटते भाजीपाला ठेवायला. पण फक्त टमाटर, सांबार, मिरची वगैरे ठीक आहे, बाकी अद्रक झालं, काही दुसरा भाजीपाला मग खाली टोपलीतच ठेवते मी. आणि जास्ती आणतच नाही, शेवटी कमी प्रमाणातच आणते.
त्यानंतर आज कपडे भरपूर धुवायचे होते, कारण म्हटलं ऊन आहे आणि कपडे वाळल्या पाहिजे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज कपडे भरपूर धुवून घेतलेले आहे. कपडे धुवून झाले की सगळे सगळी दुका दुपारची कामे होऊन जातात, आंघोळ वगैरे ते, नंतर दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आणि आज तर पूर्ण दिवसभर कामं पुरले मला. भाजीपाला आणलेला होता, त्यात चिवडा बनवायचा होता आणि सकाळचे हे कामं करेपर्यंत सहज दहा बारा वाजतातच. कारण काय आहे की सकाळी जरी उठला आपण लवकर उठा उशिरा उठा, वेळ जो व्हायचा तो होतोच. कुठलं तरी मग एक्स्ट्रा काम काढलं की मग मागे पुढे वेळ होतोच. त्यात आज मी कांदे पण साफ केलेले, कारण खूप दिवस झाले होते, दहा बारा दिवस कांदे साफ केलेले नव्हते. तो मी फॉईल पेपर ठेवला म्हणून इतके खराब काहीच खराब झाले नाही, फक्त कोंब आले कांद्याला. पेपर ठेवायच्या आधी मी साध्या पेपरवर ठेवायची तर कमीत कमी चार ते पाच कांदे खराब झालेले निघायचे, पण आता तसं झालेलं नाही, त्याच्यामुळे इतकं काही वाटलं नाही. कुठला तरी उपयोगी तो पेपर आला. त्यानंतर कपडे वगैरे झाले, भांडे लावायचे आहे, हे धुवून ठेवलेले आहे. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आणि किचन बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे. अशा पद्धतीने मी नीटनेटकं ठेवते, म्हणजे मच्छर येत नाही आणि गुंड पण मी भिंतीला चिपकून ठेवत नाही, अंतरावरच ठेवते. म्हणजे पालीची वगैरे भीती असते, सहसा तर पाल आमच्या रूममध्ये आता नाहीच आहे. त्यानंतर बघा हा भाजीपाला आणलेला आहे, बटाटे का शेंगा आणि ह्या बरबटीच्या शेंगा, ह्या पण मी जे जास्त दिवस ठेवत नाही, लगेच दुसऱ्या दिवशी करून घेते. फ्रीजमध्ये जर जास्त दिवस ठेवल्या तरी ते वेगळीच चव येते त्या भाजीची, मला बिलकुलच आवडत नाही. पण आता नाईलाज आहे, दोन दिवस तरी ठेवावंच लागेल. शक्यतोवर त्या मी उद्याच करून घेईल. त्यानंतर इथे भेंडी आहे आणि भाजीपाला तर इतका महाग झालेला आहे, सगळं साठ सत्तर रुपये किलो आणि टमाटर तर भरपूर महाग आहे आमच्याकडे. आता आणखी एक दोन महिने तरी भाजीपाला असाच महाग राहील. हिवाळा लागला की मग भाजीपाला स्वस्त होतो. बघा हे जांभळे वांगे असेच मिळतात, काळे हिरवे वांगे तर मिळणारच नाही, खूप दुकानं शोधले तरी मिळणार नाही. मग तिकडे कॉटन मार्केटमध्ये जावे लागते, तर एखाद्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर इथे सांबार आहे आणि पालक आहे. पालक मी खूप दिवसांनी आणलेली, पालक तर मी म्हणजे आणलीच नाही, एक दोन महिने झाले. पण म्हटलं चला आता आज घेऊन येऊया, पण ते मला खूप निवडायला वेळ लागला, कारण माती पण भरपूर होती आणि थोडेफार पानं थोडे किडलेले होते, त्या व्यवस्थित काही पालक नव्हती. म्हटलं चांगली चांगली आहे ते काढून घ्यायची, भाजी निवडायला वेळ लागतो, असं निवडून ठेवलं की मग कसं करायला सोपी जातं. त्यात आज फ्रीज साफ केला आणि पूर्ण यातले बॉक्स घासून घेतले, त्याच्यामुळे मग आता भाजीपाला ठेवून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते.
बघू शकता किती पालक आणि कोथिंबीरमध्ये म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये माती आहे आणि दोन्ही ते सगळं मिक्स दिलं भाजीवाल्यानी, ते निवडायलाच मला वेळ गेला. पण असो, सगळं निवडून झालं की मग ते कसं ठेवायला बरं वाटतं. आणि जर याच्यासोबतच ठेवलं फ्रीजमध्ये तर सर्व माती माती होते. त्यातच आज मी फ्रीज पुसून घेतलेला, म्हटलं नको, त्यापेक्षा थोडा वेळ लागला तो चालेल, पण सर्व नीटनेटकं ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने इथली पालक आणि ते शेंगा वगैरे सर्व वेगवेगळ्या केलेल्या आहे. आणि भाजीवाले कसं आमच्याकडे हे सगळं एकामध्येच देतात, ते वेगवेगळ्या कॅरीबॅग देत नाही, एकाच कॅरीबॅगमध्ये सगळं देतात आणि सगळं ते मिक्स होऊन जातं. आता प्रत्येक ठिकाणी काही ना काही विशिष्ट असं वेगळं असतेच. जसं आता कोकणामध्ये आपण गेलं तर तिकडे बघा जास्तीत जास्त खोबऱ्याचा वापर होतो आणि जसं की सोलकढी झालं, परत त्याचबरोबर ते खोबऱ्याचं वाटण जास्त प्रमाणामध्ये वापरतात. तसं आमच्या इकडे कांदा खोबऱ्याचं वाटण असते. आणि प्रत्येक विशिष्ट ठिकाणी विशिष्ट जिल्ह्यामध्ये काही ना काही वेगळं असतेच आणि थोडाफार फरक असतो, तसं काही नाही. आता कुठे काय मिळतं, कुठे काही मिळत नाही. आता इकडे पावट्याच्या शेंगा मिळत नाही आणि ह्या नागपूरला गेलं तर म्हणजे प्रत्येकाच्या शेतामध्ये तुम्हाला पावट्याच्या शेंगा मिळतील. आता मी तर परत जे हे असते संक्रांत, संक्रांतीचे जे असतात गाजर आणि त्याला काहीतरी म्हणतात, मला लक्षात नाही येत आहे, ते तिळगुळासोबत खातात, तर ते नागपूरला आणि एम पी साईडला मिळते, इकडे मिळत नाही. तर बघा अशा पद्धतीने फ्रीज मी पूर्ण स्टोरेज बॉक्स त्यामध्ये ठेवलेले आहे. आणि ते ही मटकी सकाळी भिजत घातलेली होती, तर म्हटलं आता बांधून घेते, म्हणजे रात्रभरामध्ये छान असे कोंब येतील त्याला. तर यासाठी मी काय करते, एक पातळ असा कपडा आहे त्याच्यामध्ये ठेवते. आधी सुती कपड्यामध्ये आणि जाड कपड्यामध्ये बांधून ठेवायची, पण पाहिजे तशी कोंब येत नव्हती, म्हणून आता हा एकदम पातळ कपडा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बांधून ठेवते. तेव्हापासून छान अशी कोंब येते. आणि ही मटकी मी म्हणजे दोन तीन दिवस मुलीला होऊन जाते, रोज एक एक वाटी दिली की. ती सकाळी कच्ची मोठ खाते, तर तिच्याचसाठी केलेली आहे. तर अशा पद्धतीने आज सकाळपासून कामं काही ना काही सुरू होते. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मी हे बांधून ठेवलेलं आहे आणि आता सकाळपर्यंत मस्त अशी कोंब येईल, खायला पण मस्त ते मोड आलेली मटकी कच्ची. चला मग भेटूया, बाय बाय.